नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली. आज सकाळी थोडी लवकर केली. दोन दिवस थोडंसं तुम्हाला मी उशिराचं रुटीन दाखवत होते. का दीदीला एक दिवस एक दोन दिवस बरं नव्हतं, तर ती कधी जात होती, कधी हाफ डेने येत होती, तर डब्याचं मला काही टेन्शन नव्हतं. आणि आज पण मी उठले सकाळी पावणे सहाला. आज डबा नव्हता तिला, फक्त उपमाच होता, नाश्ताच दे बोलली. डबा वगैरे नको वाटलं काही खाय म्हणजे थोडंसं तोंडाला चव वगैरे नाही ना, कणकणी आली तर. आता करायची देवपूजा, बाकी सगळं आवरून घेतलंय. पावणे नऊ झाली बघा. बाकीचं जे आहे क्लिनिंग, अंथरुणाचं वगैरे पारस वगैरे सगळं काढून घेतलं. जे छोटे मोठे कामं, कुकर लावून ठेवला, पीठ भिजून ठेवलं, कारण यश येतो ना मग देवपूजा होय. कारण आज गुरुवार आहे, आज सगळं मला क्लीन करायचं आहे. आणि उद्या आहे आपलं वैभवलक्ष्मी मातेचं उद्यापन, तर उद्या मला इतका वेळ नाही भेटायचा देवपूजा निवांत करायला, काय करायला, तर वेळ नाही भेटणार, म्हणून आज सगळं क्लीन करून घेते, पूर्ण काढते आणि देवपूजा करून घेते. आणि घरातलं बघा सगळं आवरून घेतलंय मी. हे बघा घरातलं पहिलं सगळं क्लीन करून घेतलं, काहीच कुठे पसारा ठेवला नाही. क्लिनिंग जास्त काही नव्हती, फक्त थोडंसं हे करायचं. पिठाचा डबा वगैरे रिकामा करून घासून ठेवला आहे, चपाचा डबा घासून ठेवला आहे, झाडांना पाणी वगैरे घालून, चिमणीला मी पाणी, गहू वगैरे ठेवलेत बघा. तर आता पटापट देवपूजा करते. सगळं डिटेलमध्ये नाही दाखवत ताई नो, आता भरपूर वेळा मी देवपूजा दाखवली तुम्हाला. पटापट करायला घेते, देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला भेटते. बरोबर आत्ताशी माझी पूजा झाली आणि एकदम राईट दहा वाजलेत बघा. आता बघा आपली पूजा मी तुम्हाला जवळून दाखवते. फुलं नाही आहे आज, मी दादरला जाणार आहे, आता उद्यासाठी फुलं लागणार आहे पूजेला आपले, तर आज फुलं नाही आहे, मी तसंच आपली पूजा करून घेतली. तर हे बघा छान मी सगळ्यांना गणपती बाप्पाला वगैरे फोटो असं पुसून घेते आणि महाराजांना छान अभिषेक घातलाय, वस्त्र बदललेत, तुपाचा दिवा इकडे महाराजांना, दूध साखर, तुळशीचं पान तोडून द्यायला कोणी नाही, मी स्वतः कधीच तोडत नाही ताईंनो महाराजांना. असं आज हार फुलं कोणालाच नाही आहे, काहीच नाही आहे. हे बघा हे धूप कापूर वगैरे आपलं चालू आहे. आणि हे ना चंदन मला दादरला मी गेले ना मुकुट वगैरे घ्यायला, त्या दादाने मला हे अजंताचं खूप छान असं चंदनचं स्प्रे दिलेला आहे तो महाराजांना वगैरे लावायला. सगळं कलश वगैरे आज चेंज करून झाला, उद्या सकाळी वेळ भेटेल नाही भेटेल. तर बघा अशी आपली ही देवपूजा झाली. साहेबांचा नाश्ता वगैरे झाला, दीदीचं झालं सगळं, यशला ॲपल वगैरे कापून दिलं, सगळं झालं. मी गुळाचा चहा बनवून पिले. आता मशीन वगैरे देवपूजा करून पण मशीन लावून दिलेली मी. आता कपडे सुकायला घालणार. पहिलं यशला जे जेवण लागतं, कारण दहा वाजले, अकरा वाजता ताई येतात, म्हणून एक तासामध्ये त्याला जे बनवायचं ते पटापट बनवून घेते. आणि जे आमचं राहील, साहेबांनी मी तर असे पण उशिरा जेवतो आम्ही, आमचं राहिलेलं नंतर बनवेल. पहिलं आता यशला काय बनवते, नाश्ता करून घेते, तुम्हाला दाखवते. तर ताईंनो आता आलेत मी किचनमध्ये, आले कधीचीच बघा, चपात्या वगैरे करून घेतल्या पहिल्या.
आणि इकडे चणे लावले. त्या चण्याची एक वेगळी रेसिपी देणार मी तुम्हाला. कुकर थंड होतोय तोपर्यंत इथं करायची यशला पनीरची भुर्जी. बघा मी चॉपरला कांदा एकदम दोन कांदे असे बारीक करून घेतले. एक मोठा टोमॅटो होता तो असा चॉपरला बारीक केलाय. कोथिंबीर धुवून ठेवली, कढीपत्ता धुवून ठेवला आणि पनीर पण धुवून घेतलंय. सगळं साहित्य काढून ठेवलंय. आता बनवायला घेते. गरम झाली आता चांगली. चपात्याचं तेलाचं भांडं घासायला टाकले. बघा थोडंसं तेल घातलंय, कारण पाव किलो पनीर आहेत म्हणून थोडंसं तेल पण जास्त आणि कांदा टमाटा पण जास्त घेतलाय. थोडीशी मोहरी आणि जिरं, कढीपत्ता आणि कांदा संगतीच टाकते. याला थोडंसं परतून घेते. कांदा बऱ्यापैकी परतले. आता टमाटे घालते याच्यामध्ये. टमाटे पण चांगला असा छान परतून घेते यामध्ये एकदम असा गळोपर्यंत. अजून मीठ वगैरे काही घातलेलं नाही मी. थोडंसं चांगलं असं परतून घेते. दोन्ही पण चांगलं परतलंय. आता यश तर लसूण नको म्हणतोय म्हणून थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट एकदम थोडीशी बघा मी नावाला टाकली फक्त, कारण ही काही दिसणार नाही. ही अशी थोडी परतून घेते आणि याबरोबर ही कोथिंबीर पण परतून घेते. तेल कमी आहे, थोडासा वेळ लागतोय परतायला. यशला जास्त तेल चालत नाही, कमी तेलात आहे. थोडं परतून घेते जरा मिनिटभर, कच्चापणा निघून जाईल त्याचा. बघा आता कांदा टमाटा चांगला मी परतून घेतलाय. आता इथे घालणार थोडंसं अंदाजाने मीठ. आता पाव किलो पनीर आहे, दोन कांदे एक टमाटा, त्या अंदाजाने मीठ, कारण खारट नको व्हायला. एक चमच्याला थोडं कमी घातलंय मीठ. एकदमच थोडीशी हळद पावडर घातली आणि एक छोटा चमचाभर धना पावडर घातली. काश्मीरी पावडर एक चमचा भरून घातली, कारण तिखट कमी आहे त्याचं. हे बघा एक चमच्याला कमी मी तिखट पावडर घातली आपली. आणि हा छोटासा चमचा हा आपला एव्हरेस्टचा गरम मसाला आहे तो तो घातल्यात. पाणी घातलंय मी ते. यात असे चांगले व्यवस्थित परतून घेते जरा एक मिनिटभर फक्त. मिनिटभर मी चांगले हे पाण्यामध्ये मसाले असे छान असे परतून घेतले. आणि हे पनीर आता हे तुम्हाला दाखवले, पाव किलो पनीर आज सुट्टच पनीर आणले साहेबांनी. असं खिसून घ्यायचंय. असं घेतलं ना एक पण गुठळी राहत नाही. हे थोडंसं पाणी घातलं ना इथे मसाल्यांमध्ये तर भुर्जी अशी एकदम सुकी सुकी नाही, अशी थोडीशी ओलसर राहते. आता हे सगळं मी असं खिसून घेते, नंतर तुम्हाला चांगलं छान परतून घ्यायचं, कारण पाणी घातलेलं आहे, मसाला एकदम असा ओलसर आहे, छान एकदम मऊ होणार. खिसून घेतल्यामुळं एक पण गुठळी नाही राहिली बघा, एक पण नाही गुठळी. असं मस्त परतून घेते आता इथे. बघा झाली पनीर भुर्जी तयार. खूप पटकन होती, फक्त कांदा टमाटा पटकन कापून घ्यायचा चॉपरला बारीक, कारण पनीर खिसून घेतो म्हणून असं वरवर जाड जाड दिसलं नाही पाहिजे बघा, काही दिसत नाही, सगळं एकसारखं मिक्स झालं यामध्ये. एकदम मस्त झाली बघा, अशी ओली ओली. एकदम सुकी केली तर घास लागतो त्याचा चपाती बरोबर.
चला आता गॅस बंद करते आणि काढून घेते मी. हे बघा काढून घेतली आणि चणे पण कुकरमधून इकडे काढून ठेवली आहे. तर बघा ताईनो, जी आपल्याला उद्या उद्यापनासाठी जी खीर बनवायची आहे त्यासाठी मी हे तांदूळ घेते धुवायला. रात्री धुवायचे होते पण नाही झालं. आता माणसांचा अंदाज बघून मी तांदूळ घेतले. तर हे दोन आपले पेले भरून हे असे दोन पेले मी तांदूळ धुवून ठेवणार आहे. आता आज दिवसभर आणि रात्रभर सुकून जातील आणि उद्या मग मला होतील खिरीला घ्यायला. तर आता हे धुवून घेते मी, सुकायला ठेवते बघा. आणि इथे बघा हे नारळ एक साहेबांकडून फोडून घेतलं, याचं खोबरं काढून ठेवते म्हणजे उद्याला कामाला सोपं होईल. याचे असे सुरीने बारीक काप करून घेते मी, काढून ठेवले. तांदूळ धुवून सुकायला घालते आणि खोबरं कापते. एक छोट्या छोट्या गोष्टी दाखवते ताईनं तुम्हाला की मी काय करते काय नाही ते. तर ताईनं पनीरची भुर्जी वगैरे बनवली आणि त्यानंतर माझे कामं करून घेतले, कपडे सुकायला घातले. इथे अकरा बारा तेरा फ्लोर सगळ्यांना आमंत्रण देऊन आले. उद्याचं आपलं उद्यापनाचं जे सुवासनी लागतात सगळ्यांना आमंत्रण देऊन आले. आता ते सगळी एक्स्ट्राची जी काय तयारी ती करून ठेवली आणि आता आले भाजी बनवायला. ते एक साधी सोपी भाजी दाखवते तुम्हाला आणि जी चण्याची रेसिपी दाखवते तर राहूनच गेली, अजून ती आहे बाकी. तर चला मग आता बघूया. आता पटकन होणारी भाजी. हे अख्खा मसूर घेतलाय मी. अख्खा मसूर बनवायचा खूप दिवस झाले बनवला नाहीये. आता ह्या मसूरसाठी मी पाणी गरम करून घेतलंय आणि बघा एक छोटासा टमाटा कापून घेतला, एक छोटा कांदा कापून घेतलाय, लसूण चेचून घेतला आणि कोथिंबीर कापून घेतली. आता पटापट फोडणीला घालते. कुकर गरम झालाय. तो छोटा कुकर आपला त्याचा वाल उडालाय ताईनो, आज मला बनवायला नाही झालं. जे चपाती तेल राहिलेलं ते टाकलंय, बरोबर होतं एवढ्यामध्ये. आता इथे मोहरी नाही घालत आहे, फक्त थोडेसे बघा एकदम जरासे जिरं घातलेत मी. लसूण टाकते, चांगला परतलाय. कांदा टाकते. कांदा टोमॅटो आता पटकन दोन्ही पण असं गळ चांगला गळू देते. आता मी टाकते. आता कुकर उंच झालाय आणि यामध्ये दिसायला थोडासा प्रॉब्लेम येईल. मसूर मी धुवून ठेवले तोपर्यंत, भिजत नाही घातले, नुसते असे धुवून ठेवले. आता एकदमच थोडीशी हळद घालते, लाल भाजी म्हणून हळद नाही. एक छोटा चमचा मी एव्हरेस्टचा मसाला टाकलाय, अर्धा चमचा धना पावडर घातली, अर्धा चमचा काश्मीरी पावडर आणि एक चमचा भरून मी आपलं घरचं तिखट घातलं ते एक चमचा आणि थोडंसं वरती टाकलंय. हे तेलामध्ये असं चांगलं परतून घेते. त्यात थोडंसं पाणी घालते, तेलाची वाटी आहे त्यातच पाणी घातले थोडंसं. आणि त्यामध्ये आता काही टाकते बघा, हे आपलं जे वाटण आहे हे फक्त मी एक चमचाभर, एवढं एक चमचाभर वाटण घातलंय.
हे असं थोडंसं यामध्ये परतून घेते, तुम्हाला दाखवते परतून झाल्यावर दाखवते. तेल सुटेपर्यंत परतून घेतलंय, कुकरमध्ये दिसत नाही म्हणून असं दाखवते. आता यामध्ये मी अंदाजाने मीठ घालणार आहे. एक चमचाभर मीठ घातले, वाटणात पण थोडं मीठ आहे, थोडंसं वरती टाकले. एक चमचाभरच वाटण घातले मी. आणि हे बघा, हे धुवून ठेवले स्वच्छ, मसुऱ्यात घालते, पाण्यातच टाकून दिले मी. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं यामध्ये. असं छान तेल मसाल्यामध्ये मिक्स झाले मसूर. आणि आता हे गरम पाणी येतं, अंदाजाने आपल्याला किती पाहिजे तसं पाणी टाका. मी अडीच वाटे पाणी घातले. झाकण लावलेत मी. आता याच्यात दोन शिट्या करून घेणार. फास्ट गॅसवर मी दोन शिट्या करून घेणार. गॅस फास्ट ठेवलाय, दोन शिट्या करून घेते. तर त्यांना मसुराचं कुकर मी करूनच घेतलं, कारण शिट्ट्यामध्ये ऐकायला आलं नसतं. हे बघा, मी दोन म्हणतात तीन शिट्ट्या झाल्या त्याच्या. आता खोलला नाही मी, बघू कसा होतोय नंतर ते बघते. पण आता जे चणे बनवायचे त्यासाठी मी घेतलीत एक कढई, एक कांदा कापून घेतला, मोठा कांदा कापलाय, एक टमाटा कापून घेतलाय, तीन मिरच्यांना असे कट देऊन घेतले, मध्येच कट दिलाय, कोथिंबीर धुवून ठेवली, फक्त अर्ध लिंबू घेतले. आता काय करते ते बघा. आता हे चणे मी सकाळीच कुकरला लावून ठेवले, चांगले एकदम असे मऊ शिजू दिले बघा. आपण जे भाजीला शिजवतो त्यापेक्षाही दोन शिट्ट्या जास्त केल्या त्याच्या मी. हे बघा, हे आज माझ्या पितांबरीचे हात तुम्हाला काळे दिसत आहे, तर हे असे एकदम छान मऊ शिजले, ते मला भाजीसाठी पाहिजे. लागले तर पुन्हा घेऊ शकते मी. हे मिरच्या जे कापून ठेवल्यात, मध्ये काप दिले ते टाकले, कांदा टाकला त्यावर, टमाटर टाकून दिलाय. इथे घेतली मी हे बघा, जी आपली काळी मिरीची पावडर असते, ब्लॅक पेपर जे म्हणतो आपण, ही काळी मिरची पावडर मी अर्धा चमचाभर घेतली. खूप स्ट्रॉंग असते, अर्धा चमचाभर घेतली, खूप नाही घेतली मी. आणि चवीनुसार मी चणे शिजायला थोडंसं मीठ घातलेलं आहे, तरी ते अंदाजाने मी अर्धा चमचाभर मीठ घेतलंय. दोन मिनिटसाठी बाजूला ठेवते. थांबा, एक काम आलंय मध्येच, पहिले तुम्हाला मी कुकर दाखवते. तीन शिट्ट्यांमध्ये मसूर आपला एकदम भारी शिजलाय. ही झाली अख्ख्या मसुराची आमटी. तर आता ना यश आलेलं ना जेवायला, जेवायला वाढले. ही कोथिंबीर कापून घेतली, कोथिंबीर टाकते त्यात, द्यायचं त्याला मला हे खायला. आणि बघा हा चाट मसाला आहे, तुम्हाला दाखवतो ते. आता कोथिंबीरच्या हात लागते, चाट मसाला कशावर पण चालतो. हा अंदाजाने टाका तुम्हाला किती पाहिजे. आमचूर पावडर टाकली तरी चालते, चाट मसाला टाकला तरी चालतं, अंदाजाने टाका किती पाहिजे तसा. असा अर्धा चमच्याचा अंदाज घेतलाय. आणि हे बघा हे लिंबू हे बघा, बिया अशा काढून घेतल्या. हे येत असेल बऱ्याच ताईंना, पण हे थोडंसं तरी असं खूप आहे ना, असं ओलं नाही ठेवायचं. यातलं हे चणा शिजलेलं जे पाणी आहे ना, हे अर्धी पळीभर पाणी यात घालायचं, म्हणजे खूप सुकं सुकं नाही होते. कारण आपल्याला कोण कधी जेवतं कोण कधी, पण खूप सुकं होतं. चण्याचं आपलं जरा चटपटीत खायला थोडंसं असं हे चमच्याने खायला बघा असं छान वाटतं. यशला खूप आवडतं, साहेबांना पण. साहेबांना सकाळी देते मी कधीतरी. फक्त चणे चांगले खूप चांगले शिजून घ्यायचे, आपले नॉर्मलपेक्षा दोन शिट्ट्या जास्त करायच्या. तर ताईनो आज आहे आपलं असं जेवण साधं सुधं एकदम चाटमध्ये चणा म्हणजे जरा टेस्टी लागतो, छान लागतो खायला. मसूर आपला एक चमच्याभर वाटण घातले बघा मी, एक चमच्याभर वाटणामध्ये इतकी छान भाजी झाली ही मस्त आणि बरोबर शिजली, एकदम गळालं पण नाही मसूर. आणि हे पनीर भुर्जी मी यशला जेवायला दिले, चपाती आणि भात रात्रीचाच आहे, त्यामुळे मी काही केलं नाही आहे. आता मी तुम्हाला दाखवते ताट वाढून इथे. तर हे बघा, हे आज आजचं आपलं जेवण एकदम साधं सिंपल. तर ताईंनो सकाळपासून छोटं मोठं काय जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता संध्याकाळी काय कुठे बाहेर जाते, काही शॉपिंग आहे थोडीशी शॉपिंग म्हणजे जेच आपल्याला जे आणायचे पुस्तकं वगैरे आणायचे, जे ओटीमध्ये दे देण्यासाठी काय आणायचे ते सगळं आणायला जाणार मी संध्याकाळी दादरला. तर आतापर्यंत जसं काही व्हिडिओ जसा झाला असेल तसा ताईनं सांभाळून घ्या. आणि तुम्हाला एक सांगायचं होतं, मला मला एवढं छान वाटलं ना, काल मला बऱ्याच ताईंनी कमेंट केलेली, खूप ताईंनी कमेंट केलेली की तुमच्या रेसिपी खूप छान, तुमच्या रेसिपी खूप छान. मला एवढा आनंद वाटला की बाबा मी एकदम साधं सुद्धा दाखवते, कारण जे आपण घरात जेवतो मी काही नवीन स्पेशल असं बनवून दाखवत नाही काही, जे आपलं घरात डेली आपलं बनलं जातंय, जे आम्ही जेवतोय तेच तुम्हाला मी सगळं दाखवते. असं वेगळे काही स्पेशल डिश बनवते ती दाखवते असं काही नसतंय. आणि एक ताई बोलली मुगाचे डोसे बनवले ते खूप छान झाले. एक ताई बोलली मी फणसची भाजी बनवली ती खूप छान झाली, सगळ्यांना आवडली. आणि त्यात मला एवढं बरं वाटलं की बाबा चला. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगते बघा, माझा व्हिडिओ कमी लोकांनी बघू द्या चालतंय, कमी व्ह्यूज येऊ द्या चालतंय, पण म्हणजे काय प्रॉपर रेसिपी दाखवायची बाबा, एवढं साहित्य टाकणार, एवढी मेहनत जाणार त्याच्यामध्ये, आणि एखाद्या ताईने बनवायला घेतलं आणि बिघड झाला तर <laughs> मग आपल्या याला काही उपयोग नाही का बाबा. आपण दाखव, मी तर प्रामाणिकपणे जे आहे जे टाकते त्यात ते साहित्य दाखवते, भले स्लो जाऊ दे व्हिडिओ हरकत नाही, पण सगळ्या ताईंपर्यंत प्रॉपर आपली रेसिपी पोचती. मी काय असे खूप काही सुगरण नाही ताईंना, तुम्ही खूप काय काय मला अशा बोलतात की ताई तू खूप छान, तुझं हे ते, तर तुमची मनापासून आभारी आहे. इतकं सुंदर कमेंट करता तुम्ही, खूप छान असं <laughs> असं प्रेम असू दे ताईंनो, असा सपोर्ट करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मला कोण कोण ओरडतो तो बोलत नाही, मी मध्ये मध्ये गॅप देऊन बोलते, तुम्हाला आठवण करून देते. जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनी सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला तुम्हाला, जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा ताईंनो. <laughs> तसे तर करताच तुम्ही, बिना सांगता करतात, काही प्रॉब्लेम नाही आहे.
नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता संध्याकाळचे पावणे सात वाजले आणि मी निघालेत बाहेर. साहेब आणि मी चाललेत, पण त्यांचं चाललंय आवरावरी काहीतरी, जे आता उद्यासाठी जे आपल्याला पुस्तक वगैरे लागणार तुम्हाला बोललेले संध्याकाळी. आणि बांगड्या बांगड्या घालायच्यात. खूप ताईंना माझ्या बांगड्या आवडतात आणि मला पण अशा हात भरून बांगड्या आवडतात. तर आता मी चालले लालबागला, जे नेहमीच आपलं ते काकांचं दुकान आहे तिथेच मी बांगड्या घालते. ठीक आहे, बांगड्या भरते. तर आता ते इथं जाते आणि समोर त्याच्या पुढेच गुरुकृपा म्हणून एक पुस्तक, सगळं देवांचं म्हणजे जे काय आहे ना भगवंताचं साहित्य सगळं लालबागला एक गुरुकृपा म्हणून दुकान आहे तिथे भेटतं. जे आता पुस्तक वगैरे जे मला काय पाहिजे ते तिथं घेते आणि त्यानंतर जायचे दादरला. तर पहिले तर आता बांगड्या आणि वैभवलक्ष्मी मातेचे जे आपले पुस्तकं द्यायला लागतात ते घेते. दिवाबत्ती लावली नाही अजून, का तर दरवाजा बंद करून चालली. यश येतोय, यश बाहेर गेलाय, मग यशला सांगाल तू दिवाबत्ती कर म्हणून, कारण दिवा लावून दरवाजा बंद करून जायला बरोबर नाही. तर चला आता तुम्ही पण माझ्यासोबत, आता कुठं कुठं जाणं होतंय काय होतंय. <laughs> हे बघा साहेबांचं चाललंय हेल्मेट वगैरे पुसायचं काय काय. मला बरीच मदत केली कधीपासून. आज खूप आवरावरी होती, आज मी जास्त काही व्हिडिओ घेतलाच नाही कुठं दिवसभर, पण खूप पसारा होता, त्यांनी सगळं मला आवरू लागलेत. आता निघतोय आम्ही. तर चला ताईनो, कुठं जाणं होतंय ते दाखवते तुम्हाला, चला. तर बघा ताईनो, या ताई आताच बघा कमेंट पण वाचत असेल तुम्ही कोणी, तर या ताई इथे लालबागला राहतात आणि त्या मला बोलले भेटायचंय. म्हटलं मी पंधरा मिनिटात बांगडेवाले काकांकडे जाते, तुम्हाला माहिती नाही इथे येते नेहमी. काका फोन बंद करा, आवाज नाही जात माझा मग. आणि खूप लोक खूप जण काकांचा नंबर मागतात बांगडीसाठी. खड्याच्या बांगड्या जे बोलतात ना त्या मी इथंच घेतल्या यांच्याकडे. आणि या ताई एवढ्या धावपळ करत आल्या एवढ्या, आणि एवढं भारी वाटलं ना मी इथे पोहोचायच्या आत.
ऐको नाही, माझी खूप इच्छा होती. मी ऐका, जर आज नसती भेट झाली ना तर मी उद्या तुम्हाला शोधलंच असतं. पूजेसाठी शोधते ताईला मी.
असं हा हा म्हणतात आज इथं नसते भेटल्या तर उद्या मी शोधत आलेच असते. म्हणजे बघितलं किती आतुरता होती भगवंता, मला पण खूप छान वाटलं. आणि कमेंट असते बघा भारती लायगुडे, हा बघा खूप मोठी मोठी कथांची कमेंट असते भारती लायगुडे म्हणून.
लाईपुढे.
आणि खूप छान आहे स्वभावाने पण, आणि मस्त दिसायला पण सुंदर आहे, स्वभावाने पण सुंदर आहे.
अरे मला खूप काय सांगते, इतकी खुशी झाली आहे, काय करू आता.
नाही काय आता एवढं भेटलं की जवळ आहे, आता काही टेन्शन नाही.
खरं खरंच नाही, खरंच खरंच. हा.
आणि काकांचा नंबर आहे ना मी घेऊन तुम्हाला कार्ड दाखवेल, ज्यांना पाहिजे ताईंना फोन करून काकांकडून जर तुम्हाला खड्याच्या बांगड्या पाहिजे असेल तर त्या तुम्हाला पार्सल करून, मी मागे पण बोललेली त्यांना. तर देऊ शकते ना नंबर तुमचा, चालतंय ना? ठीक आहे, मी तुम्हाला नंबर कार्ड दाखवते, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा काकाशी. हे बघा ताईंना पण बांगड्या घालते
हो.
आणि मी हे घालते. आता भेटलं तर ना, भेटलं म्हणून आपलं एकमेकांना थोडस.
ते करायला आले होते.
अच्छा अच्छा, हा
गुगलवर त्यांनी बघितलं ऐश्वर्या बँगल्स, बाहेर लावली, दोघी झाल्या.
अरे वा, हा असं
म्हणजे मुलाचं लग्न आहे, बांगड्या भरायला
तिकडे हो, माझं पण हा भट आहे ना, माझ्या मुलीचा फ्रेंड आहे ना.
हा बट हो.
हा असे असे. चला आता या व्हिडिओला इथेच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.